भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 60व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी राज्यभरातील अनुयायी दादरच्या चैत्यभूमीमध्ये दाखल झाले. इथल्या वाहतुकीसोबतच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान नोटबंदीचा परिणाम इथे देखील दिसून येतोय. दरवर्षी 8 दिवसांपासून विविध आंबेडकरी स्टॉल्सने फुलणाऱ्या या परिसरामध्ये यंदा मात्र तुरळक स्टॉल्स दिसून येत आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलंय. मराठा समाजाला आरक्षण देणं का गरजेचं आहे हे उच्च न्यायालयाला पटवून देण्यासाठी सरकारने तब्बल 2500 पानांचं प्रतिज्ञापत्र सादर केलंय. मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध करण्यासाठी प्रतिज्ञापत्रामध्ये अभंग, सुभाषित आणि ऐतिहासिक पुस्तकांचे दाखले देण्यात आलेले आहेत. आता उच्च न्यायालय राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रासंदर्भात काय निर्णय देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या प्रकरणी उद्या सुनावणी होईल. तिकडे धनगर समाजाचा ST अर्थातच अनुसूचित जमातींमध्ये समावेश करावा अशी मागणी करत मोर्चा काढणाऱ्यांवरती महादेव जानकरांनी हात उगारला. काल नागपूरमध्ये हा मोर्चा काढण्यात आला होता. ही दृश्य कॅमेऱ्यात कैद होताच आणि मोर्चेकरी आक्रमक होत असल्याचं ध्यानात येताच जानकरांनी मोर्चातून काढता पाय घेतला. त्यानंतर संतापलेल्या मोर्चेकऱ्यांनी महादेव जानकर वापस जाओ अशा घोषणा दिल्या. अवघ्या काही मिनिटांमध्ये हा प्रकार घडला.
कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या, कारण की नेते आज सत्तेत जाऊन बसले आणि त्यांना आरक्षणाचा विसर पडलेला आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणा दिलेल्या आहेत. चले जाओ चले जाओ म्हणून घोषणा दिलेल्या आहेत. हा नेत्यांना आणि सरकारला सुद्धा इशारा आहे.
वडसा नगरपालिका देसाईगंज. आपका नाम बताना. वडसा नगरपालिका आहे ना, जे अर्ज भरले सर्व.
नगरपालिका निवडणुकांमध्ये विरोधकांचे अर्ज बाद ठरवण्यासाठी महादेव जानकरांनी मंत्रिपदाचा गैरवापर केल्यानंतर काँग्रेस आक्रमक झालेली आहे. जानकरांच्या व्हायरल व्हिडिओसह काँग्रेसचे नेते थेट निवडणूक आयोगामध्ये तक्रार करणार आहेत. राधाकृष्ण विखे पाटील यांनी नागपूरमध्ये ही माहिती दिली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील वडसा नगरपालिकेची निवडणूक 18 तारखेला होतीये. त्यासाठी मोटवानी नावाच्या उमेदवाराने काँग्रेस आणि अपक्ष असे 2 अर्ज दाखल केले. त्यानंतर मोटवानींचा काँग्रेसचा अर्ज बाद करा आणि आघाडीचा अर्ज कायम ठेवा अशी धमकी दिली गेली आहे. इतकंच नव्हे तर तिथल्या स्थानिक आघाडीच्या कब्बशी चिन्ह देण्यासही सांगितलं गेलेलं आहे. एवढ्या एखाद्या मंत्र्याने निवडणुकीमध्ये असा हस्तक्षेप केल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
नगरपालिका आहे ना, देसाईगंज नगरपालिका, हा तिथं मोटवानीने जे अर्ज भरले सर्व आघाडीचं, त्यांना चिन्ह कब्बशी द्या सर्वांना, त्यांना मदत करा. ॲडव्होकेट गुरु तुमच्याकडे येतील. मी आता वर्षातूनच बोलतोय. महादेव जानकर मंत्री पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य विकास मंत्री.
देसाईगंज नगरपालिकेत राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार उभा आहे आणि एक काँग्रेसचे देखील आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. मग काँग्रेसच्या यानं दोन अर्ज भरलेले आहेत, एक राष्ट्रीय समाज पक्षातून, एक काँग्रेसमधून. तर मी विनंती केली, त्या अधिकाऱ्याला विनंती केली आणि नम्रपणे सांगितलं की त्यात मी तसं म्हणून देखील आहे की मी नम्रपणे बोलतो की साहेब, चिन्ह आमच्या सर्व उमेदवाराला एकच द्या. राष्ट्रीय समाज पक्षाला चिन्ह अजून फायनल अलॉट झालेलं नाही, एकच चिन्ह मिळावं. आणि जो काँग्रेसवाला आमच्या पक्षात मोटवानी आलेला आहे त्यांना काँग्रेसचा एक अर्ज भरला होता प्रस्तावाचा, आणि काँग्रेसने त्याला बी फॉर्म दिला नाही, तर म्हणलं काँग्रेसच्या बी फॉर्मचा अर्ज तेवढा कट व्हावा, एवढीच विनंती आहे आणि विनंती मी केलेली आहे. त्यामुळे धमकी वगैरे काही दिलेली नाही साहेब. आता काही विरोधकाला माझ्याबद्दल फार प्रेम आहे, त्यामुळे त्या अशा काहीतरी गोष्टी व्हायरल करतात.
पशु आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी मात्र वृत्ताचा इन्कार केलेला आहे आणि आपण त्यांची प्रतिक्रिया आत्ताच बघितली आहे. इकडे नोटबंदीच्या निर्णयावरती चर्चा करण्यासाठी शिवसेनेच्या खासदारांनी आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर आर गांधी यांची भेट घेतली. यावेळी शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर, अनिल देसाई, राहुल शेवाळे आणि अरविंद सावंत उपस्थित होते. नोटबंदीनंतर उद्भवलेली परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आरबीआयने युद्धपातळीवरती प्रयत्न करावेत असं निवेदन सेनेच्या खासदारांनी दिलंय. 30 डिसेंबर नंतरही परिस्थिती कायम राहिली तर त्याची जबाबदारी मोदी सरकारची असेल असं सांगायला सेना खासदार विसरले नाहीत. तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. येत्या 13 डिसेंबर नंतर सोन्याच्या दरामध्ये लक्षणीय घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. अमेरिकेची अर्थव्यवस्था सध्या सुधारत असून 12 आणि 13 डिसेंबरला तिथल्या फेडरल बँकेची एक बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये बँकेकडून व्याजदरावाढीची घोषणा होण्याची शक्यता आहे. अशी घोषणा झाल्यास सोन्याच्या तुलनेमध्ये डॉलरची किंमत वधारेल आणि सोन्याचे दर घसरतील अशी शक्यता जळगावच्या सोने व्यापाऱ्यांनी वर्तवलेली आहे. गेली कित्येक वर्ष डबकाईला आलेली पुण्यातील रुपी बँक आता हळूहळू सुस्थितीमध्ये येते. मोदी सरकारच्या नोटबंदीने बँकेचा फायदा झाला असून बँकेची थकीत कर्ज वसुली वाढलेली आहे. त्यामुळे लवकरच सभासदांना थकलेले पैसे मिळतील अशी आशा निर्माण झाली आहे. 3 वर्षांपूर्वी रुपी बँकेतील घोटाळा उघडकीस आला होता. हजारो सभासदांचे लाखो रुपये बँकेत अडकून पडलेले होते. अनेकदा चकरा मारून देखील हे पैसे मिळाले नाहीत. मात्र आता मोठ्या प्रमाणावरती बँकेमध्ये चलन जमा झाल्यामुळे आमचे पैसे परत मिळावेत अशी मागणी आता सभासदांनी केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 60व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आज दादरच्या चैत्यभूमीवरती गर्दी उसळलेली आहे. देशभरातून आंबेडकरांचे अनुयायी चैत्यभूमीवरती दाखल झालेले आहेत. इथल्या वाहतुकीसोबतच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान नोटबंदीचा परिणाम इथे देखील दिसून येतोय. दरवर्षी 8 दिवस आधीच विविध प्रकारचे आंबेडकरी स्टॉल्स या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र यावेळी या स्टॉल्सवरती नोटबंदीचा परिणाम झालाय.
दरम्यान महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं वडाळ्यामध्ये भीम पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूया त्याच कार्यक्रमाची एक झलक. स्त्रीच्या या सुरांसोबत एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP MAJHA.